श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. नमस्कार, नाशिक जिल्हा वार्तापत्रात आपलं स्वागत. जिल्ह्यात यंदा चांगला पाऊस झाल्यानं रब्बी पिकांच्या पेरणीत वाढ, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत सरस 2025चं उद्घाटन, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुसुमाग्रज राष्ट्रीय पुरस्कार जाहीर आणि जिल्हाधिकारी कार्यालयातले कर्मचाऱ्यांनी नव्या वर्षात दर सोमवारी नो व्हेकल डे पाळणार असल्याची जिल्हाधिकाऱ्यांनी केली घोषणा. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे नाशिक जिल्ह्याचे प्रतिनिधी संजय पाठक.
गेल्या वर्षीच्या दुष्काळामुळे नाशिक जिल्ह्यात रब्बी हंगामातील पेरण्यांमध्ये घट झाली होती. कमी पावसामुळे अवघ्या 84,358 हेक्टर क्षेत्रावर पेरण्या झाल्या होत्या. यंदा मात्र पाऊस चांगला झाल्यामुळे रब्बी पिकांची पेरणी वाढली असून एकूण 94% क्षेत्रावर पेरण्या झाल्या आहेत. जिल्ह्यात 1,05,687 हेक्टर क्षेत्रावर रब्बी पिकांची पेरणी झाली आहे. नाशिक जिल्ह्यात नाशिक, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, निफाड, येवला आणि दिंडोरी या तालुक्यांमध्ये ऊसाची लागवड होते. यंदा दिंडोरी, देवळा आणि येवल्यात सरासरी 2.5% ऊसाची लागवड वाढली आहे. यावर्षी मका, गहू आणि हरभऱ्याच्या पेरणीतही वाढ झाली आहे. मात्र ज्वारीचे क्षेत्र घटलं आहे. रशिया युक्रेन युद्धाचा फटका, बदललेले हवामान, कंटेनरचे वाढलेले भाडे अशा अनेक समस्यांवर मात करत नाशिक जिल्ह्यातील द्राक्ष निर्यातदारांनी चालू हंगामात 6 जानेवारी पर्यंत 362 कंटेनर अर्ली द्राक्ष विदेशात पाठवले आहे. याद्वारे 5685 मेट्रिक टन द्राक्ष साता समुद्रपार पोहोचले आहे. द्राक्ष पंढरी म्हणून नाशिक जिल्ह्याची ओळख जगभरात आहे. मात्र बागलाणसह काही तालुक्यात हंगामपूर्व म्हणजे अर्ली द्राक्ष घेऊन ती विदेशात पाठवण्यात येतात. शेतकऱ्यांचे होणारे नुकसान आणि पीक विम्याच्या रकमेत होणारी तफावत दूर करण्यासाठी आता उपग्रहाचा वापर करण्यात येणार आहे. त्यामुळे नुकसानीचे अचूक मोजमाप होऊन त्यांना खरोखरच अपेक्षित भरपाई मिळू शकेल, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी नाशिकमध्ये दिली. नाशिकच्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातील कृषी विकास केंद्रात आयोजित किसान संवाद मेळाव्यात त्यांनी ही माहिती दिली. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत आणि जिल्हास्तरीय स्वयंसहायता समूहाचे उत्पादन आणि विक्री प्रदर्शन म्हणजेच सरस 2025चं उद्घाटन राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला खासदार राजाभाऊ वाजे, आमदार हिरामण खोसकर, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. उमेद अंतर्गत नाशिक जिल्ह्यात 29,300 महिला स्वयंसहायता समूहाच्या माध्यमातून 3,10,317 कुटुंब जोडली गेली आहेत. बचत गटांच्या उत्पादन विक्रीसाठी स्वतंत्र बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी शासन प्रयत्न करेल, असे यावेळी कृषी मंत्री कोकाटे यांनी सांगितलं. नाशिकच्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या कुसुमाग्रज अध्यासनाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या कुसुमाग्रज राष्ट्रीय पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. 2022चा पुरस्कार प्रसिद्ध बंगाली कवी अमिताभ गुप्ता यांना आणि 2023चा पुरस्कार आसामी कवी निलिम कुमार यांना देण्यात आला आहे. पुरस्कार्थींना 1 लाख रुपये रोख, मानपत्र, सन्मानचिन्ह देण्यात येतं. नाशिक महानगर विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून सिन्नर तालुक्यातील मोह आणि चिंचोली या गावांमध्ये 200 एकर क्षेत्रावर नवीन औद्योगिक वसाहत साकारण्यात येणार आहे. प्राधिकरण आणि संबंधित शेतकरी यांच्यात या संदर्भात सकारात्मक चर्चा झाली आणि या संदर्भात आता औद्योगिक वसाहत उभारणीचा प्रस्ताव NMRDA कडून पुण्याच्या नगर रचना संचालक कार्यालयाला सादर करण्यात येणार आहे. नाशिक महानगर विकास प्राधिकरणाच्या प्रभारी आयुक्त मनीषा खत्री यांनी या संदर्भात शेतकऱ्यांची बैठक घेतली. शेतकरी जमिनी देण्यास तयार असल्यानं आता नवीन औद्योगिक वसाहत उभारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. नाशिकची हवा पाणी अत्यंत उत्तम असलं तरी गेल्या काही वर्षात प्रदूषण वाढताना दिसत आहे. ते कमी करण्यासाठी नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि महापालिकेचे आयुक्त मनीषा खत्री यांनी वेगळं पाऊल उचललं. जिल्हाधिकाऱ्यांनी दर नवीन वर्षात दर सोमवारी शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांना नो व्हेकल डे घोषित केला आहे. त्यानुसार जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि महापालिका आयुक्त मनीषा खत्री हे मोटारचा वापर न करता पायी चालत कार्यालयात गेले. अन्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनीही सायकलने प्रवास करत कार्यालय गाठलं. यापुढेही हा उपक्रम कायम सुरू राहणार असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. मालेगाव येथे पुस्तक मेळा मोठ्या उत्साहात पार पडला. अंजुमन कुतुब फिरोज शहा आणि महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित सिटी महाविद्यालयाच्या वतीनं 1 ते 7 जानेवारी दरम्यान हा चौथा पुस्तक मेळा पार पडला. मालेगाव सारख्या शहरातही जागरूक वाचक असून एकूण 7 दिवसात 2 लाख पुस्तकांची विक्री म्हणजेच सुमारे 40 लाख रुपयांची उलाढाल झाली.
याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.